ए गौरव, कुठं?
अरे भाऊ, काल 15 जून होती ना, शाळा उघडली तर मॅडमनी काल वर्गाचा वार्षिक अर्थसंकल्प मांडला भाऊ. मोकर सामानाची लिस्ट दिली, तीच घ्यायला चाललोय. कमीत कमी 50-60 हजार रुपयाचा खर्च आहे भाऊ आता.
बाबो, एवढा?
एवढा. मॅडमनी सांगितलं प्रत्येक विषयाला सेपरेट वही पाहिजे, वहीवरती कव्हर पाहिजे, कव्हरवरती टिकर पाहिजे, टिकरवरती कुकर पाहिजे, ती वही घरून शाळेत घेऊन जायसाठी 10 चाकाचा टिप्पर पाहिजे आणि त्या टिप्परला अप्पर डिप्पर पाहिजे भाऊ.
बाबो.
खर्च आहे भाऊ, कमीत कमी 50-60 अजून लागणार आहे भाऊ, 70-80 पण लागू शकते. खर्च आहे भाऊ, हा.
बाबो गौरव, अजून काय काय?
भाऊ, अजून मोकर सामान बाकी भाऊ. प्रत्येक विषयाला एकेरी, दुहेरी, तिरेगी, चौरेगी वही आणि गणिताला चौकटी वही, प्रत्येकी एक डझन. गणेश शेटकडून घेतले सेकंड हँड पुस्तक, कारण तो आपला एक जण. जिल्हा परिषद शाळा आपली चालवती महाराष्ट्र शासन. आज घेतलं डाब्याला झाकण, आता बाकीचं सामान आता उद्या घेऊन टाकन.
बाबो.
हा भाऊ, खरा ना भाऊ, अजून कमीत कमी 80-90 हजार रुपये अजून खर्च आहे भाऊ, खर्च आहे
बाबो. हो, ते वॉटर बॉटलचं आणि कंपासचं काय नियोजन आहे?
भाऊ, वॉटर बॉटलचा काय विषय, मागच्या महिन्यात मामा आला होता तर त्याला आपण एक एक लिटरची पेप्सीची बॉटल आणली होती भाऊ. तीच आपली वॉटर बॉटल म्हणजे तिचं कसं वरतून बोक्स पण पाडून खेळता येईना आपल्याला. हिला विषय कंपासचा तर आपल्या.